सिटीझन संपूर्ण देशात लागू करण्यात यावं अशी मागणी मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी केली आहे. नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीझन अर्थात एनआरसी सर्वप्रथम आसाममध्ये लागू करण्यात आलं होतं, ज्यानुसार चोवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत नोंद असणाऱ्यांनाच भारताचं नागरिकत्व लागू राहील. आसामप्रमाणेच हे एनआरसी संपूर्ण देशात लागू केलं जाईल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. याच पार्श्वभूमीवर एसआरसी लागू करावी म्हणजे राज्यात येणाऱ्या परप्रांतीयांवर निर्बंध येईल आणि स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल असं ट्विट काल Sandeep Deshpande यांनी केलंय.
एनआरसी प्रमाणेच देशभरात एसआरसी सुद्धा लागू करावी अशा प्रकारची मागणी मनसेकडनं करण्यात येते. या आशयाचं ट्विट काल मनसेचे नेते Sandeep Deshpande यांच्याकडनं करण्यात आलंय. नेमकं त्यांची यामागची काय भूमिका आहे जाणून घेणार आहोत. संदीपजी, आपण जर बघितलं तर एनआरसी जो आसाम आणि पश्चिम बंगाल त्या राज्यांमध्ये लागू करण्यात आला होता, याचा मूळ उद्देश हा होता की परदेशातील नागरिकांना आणि देशाचं संरक्षण व्हावं आतंकवाद, दहशतवाद या सगळ्यांपासनं. हा मूळ उद्देश असताना आता एसआरसी लावून नेमकं काय साध्य होईल असं वाटतं?
नाही बघा, असं आहे की जर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ब्लूप्रिंट बघितली असेल तर त्याच्यामध्ये ह्या पॉलिसीबद्दल आम्ही चर्चा सुद्धा केली आणि उहापोह सुद्धा केलेला आहे. त्याच्यामध्ये आमची नेमकी मागणी ही ह्याच्यासाठी आहे एस आर सीची की आज महाराष्ट्रात अनेक उद्योगधंदे येतात, परराज्यातनं येतात, परराज्यातनं लोक येतात, महाराष्ट्राची जमीन वापरतात, महाराष्ट्राचं पाणी वापरतात, त्यांना टॅक्स बेनिफिट सुद्धा महाराष्ट्रामध्ये दिलं जातं. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना जर महाराष्ट्रात ज्या गोष्टी होत आहेत तर त्याचं जे बेनिफिट आहे ते इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना मिळायला पाहिजे. ही आमची मूळ संकल्पना आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर डोमेसाईल पॉलिसी जशी झारखंडनी डिक्लेअर केलेली आहे तशी डोमेसाईल पॉलिसी ही सुद्धा महाराष्ट्र शासनाने उद्धृत केली पाहिजे, विधानसभेमध्ये सांगितली पाहिजे. एक नव्याने महाराष्ट्राची डोमेसाईल पॉलिसी बनवली पाहिजे, जेणेकरून इथे ज्या इन्स्टिट्यूशन आहेत, इथे जे महाविद्यालय आहेत, इथे ज्या वेगवेगळ्या संस्था उभ्या राहतात ज्यांना सरकारच्या माध्यमातून जमीन, पाणी, वीज याच्यामध्ये कन्सेशन दिलं जातं, त्या पुरवल्या जातात, तर त्याचा फायदा हा इथल्या स्थानिक विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. आज जर आपण बघितलं पुण्यात एवढ्या इन्स्टिट्यूशन तयार होत आहेत, कोण आहेत त्याच्यामध्ये येणारे? सगळे परप्रांतीय विद्यार्थी आहेत. आज इव्हन तुम्ही जर एस आर ए प्रोजेक्ट बघितला, एस आर ए प्रोजेक्ट जो माननीय बाळासाहेबांनी पंच्याण्णव साली डिक्लेअर केला, आज त्याच्यामध्ये लाभ घेणारे मॅक्झिमम परप्रांतीय आहेत. मग जर पॉलिसी इथले जर इथल्या जर सुविधा ज्या तयार करताय महाराष्ट्र शासन, ते इथल्या मुलांना, इथल्या लोकांना हा त्यांचा पहिला हक्क आहे आणि म्हणूनच आम्ही ही मागणी केलेली. आणि आता शिवसेनेचं सरकार आहे तर भूमिपुत्रांना न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगू.
तर आपण बघतोय नव्या सरकारच्या स्थापनेनंतरच एनआरसीचा मुद्दा हाती पकडत, त्या मुद्द्याचे धागेदोरे पकडत पुन्हा एकदा परप्रांतीयांपासून महाराष्ट्राचं रक्षण कसं करता येईल आणि महाराष्ट्र कसा वाचवता येईल याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं केला जातो. आणि आता एसआरसीचा मुद्दा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हाती घेऊन पुन्हा आगेकूच करण्यास सुरुवात केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार.